कृषी, सहकार, दुग्ध व्यवसाय, साखर कारखानदारी, शिक्षण, सांस्कृतिक, वैद्यकीय, क्रीडा, उद्योग, महिला सक्षमीकरण अशा अनेक विषयात केवळ राज्यातच नाही तर देशात विकासाचा पॅटर्न म्हणून बारामतीचा उल्लेख होतो. त्याच बारामती लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीचा मागोवा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पुढे जाण्यापूर्वी एक विनंती, आपण for the people news चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि फॉलो जरूर करा. बारामतीचा विषय आला की Sharad Pawar हे नाव आपसुकच येतं, कारण पाठीशी फारसं संख्याबळ नसताना ज्यांनी देशाच्या व महाराष्ट्राच्या राजकारणात गेली 50हून अधिक वर्ष Sharad Pawar कायम केंद्रस्थानी राहिलेत, त्यांचा मतदारसंघ म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघाची देशभर ओळख राहिली आहे. अगदी 2014 आणि 2019 मधील नरेंद्र मोदी नावाच्या वादळातही बारामती लोकसभा मतदारसंघात पवारांचं मॅजिक चाललं, टिकलं. त्याला बरीच कारणं आहेत. कृषीपासून ते शिक्षणापर्यंत आणि उद्योगांपासून ते वैद्यकीय सुविधांपर्यंत अनेक विकास कामे गेल्या काही दशकांमध्ये या मतदारसंघात झाली आहेत. त्यामुळं एक संपन्न लोकसभा मतदारसंघ म्हणून बारामती लोकसभा मतदारसंघाची ओळख निर्माण झाली. विकासाभिमुख राजकारण व समाजकारणाच्या माध्यमातून या मतदारसंघाचा कायापालट करण्याचा प्रयत्न केला गेला. देशात सत्ता कोणाचीही असो, बारामती पॅटर्नची चर्चा कायमच राहिली आहे. देशातल्या सत्तास्थानातले सर्वजण बारामती पॅटर्नचा अभ्यास करण्यासाठी नियमितपणे आलेत, येतात. असं सगळं असलं तरी या बारामती लोकसभा मतदारसंघातील सर्व तालुक्यांचा विकास झाला का? सर्वांना समान संधी, समान निधी, समान विकास या न्यायानं कामं झालीत का? याचीही चर्चा कायम झाली आहे. याविषयीच आपण या व्हिडिओतून जाणून घेऊच. परंतु या बारामती मतदारसंघाची रचना, आत्तापर्यंतचे खासदार आणि झालेल्या निवडणुका कशा होत्या यावर एक नजर टाकूयात. बारामती मतदारसंघामध्ये दौंड, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर, खडकवासला असे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यातील दौंड आणि खडकवासला विधानसभा मतदारसंघात अनुक्रमे राहुल कुल व भीमराव तापकीर हे भाजपचे आमदार आहेत. इंदापूर व बारामतीमध्ये राष्ट्रवादी Congress चे अनुक्रमे दत्ता भरणे व Ajit Pawar आमदार आहेत आणि पुरंदर व भोर विधानसभा मतदारसंघात अनुक्रमे संजय जगताप व संग्राम थोपटे हे Congress चे आमदार आहेत. परंतु राष्ट्रवादी Congress मध्ये आता 2 गट झालेत. एक गट Sharad Pawar तर दुसरा Ajit Pawar. त्यामुळे शरद पवारांसाठी अर्थात त्यांच्या उमेदवार supriya sule यांच्यासाठी स्वतःच्या बारामती मतदारसंघातच आव्हान असणार आहे. याच बारामतीमधून आजपर्यंत supriya sule यांना 1 लाखाच्या आसपास मताधिक्य मिळत आले.
परंतु आता Ajit Pawar विरोधात असल्यानं आणि त्यांनी तगडा उमेदवार बारामती लोकसभा मतदारसंघात उभा करणार असल्याचं सुतोवाच केल्यानं इथली लढत संपूर्ण देशातल्या लक्षवेधी लढतीपैकी एक असेल हे निश्चित. हीच परिस्थिती शेजारच्या इंदापूर तालुक्यातली. तिथले राष्ट्रवादीचे आमदार दत्तामामा भरणे अजूनही ठोस भूमिका घेतल्यासारखे दिसत नाहीत. दोन्ही बाजूला ते दिसत आहेत. वस्तुस्थिती पाहिली तर इंदापूर तालुक्यातील राष्ट्रवादी Congress चे कार्यकर्ते अजित पवारांना जास्त मानणारे आहेत. त्यातच तिथले पारंपरिक विरोधक समजले जाणारे हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये असल्याने त्यांना Ajit Pawar गटाबरोबरच काम करावे लागेल यात शंका नाही. दौंडमध्येही विद्यमान आमदार राहुल कुल भाजपचे आहेत. तिथंही अजित पवारांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांची संख्या जास्त आहे. पुरंदर व भोर तालुक्यात Congress चे आमदार आहेत. खडकवासल्यात तर भाजपचाच आमदार आहे. मात्र गेल्या विधानसभेत राष्ट्रवादीच्या उमेदवाराला इथून मोठ्या प्रमाणात मिळालेलं मतदान बघता ते यावेळी लोकसभेला देखील तसंच मिळणार का, हा उत्सुकतेचा प्रश्न आहे. बारामती लोकसभा शरद पवारांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जात असला तरी गेल्या 20 वर्षात Sharad Pawar यांचा स्थानिक संपर्क पूर्णपणे कमी झालेला दिसून येतो. इथल्या सर्व गोष्टी अजित पवारांनीच पाहिल्या, त्यामुळे स्थानिक सर्व नेत्यांशी कार्यकर्त्यांशी Ajit Pawar जास्त कनेक्ट राहिले. त्या तुलनेत Sharad Pawar असतील किंवा खासदार supriya sule, दोघांचाही कनेक्ट हा वाया अजित पवारच होते. एक गोष्ट मान्य करावी लागेल ती म्हणजे supriya sule यांनी संपूर्ण बारामती लोकसभा मतदारसंघात खासदार असूनही इतर खासदारांच्या तुलनेत खूप जास्त जनसंपर्क ठेवलाय. अगदी विरोधकही ही गोष्ट मान्य करतील. शिवाय संसदेतील त्यांची कामगिरी खूप चांगली राहिली आहे. 7 वेळा त्या संसद रत्न ठरल्यात तर 2 वेळा महासंसद रत्न ठरल्यात. यावरूनच त्यांच्या कामाची प्रचिती येईल. 2024च्या लोकसभा निवडणुकीचं गणित लक्षात घ्यायचं असेल तर काही गोष्टी कशा घडणार यावरून इथला निकाल ठरेल. म्हणजे supriya sule यांच्या विरोधात Ajit Pawar यांच्या घरातलेच उमेदवार असतील का? हर्षवर्धन पाटील आणि Ajit Pawar यांच्यातील विळ्या भोपळ्याचं राजकारण बघितलं तर कायम अजित पवारांनी हर्षवर्धन पाटलांना पराभूत करण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे आता Ajit Pawar यांना नमवण्याची संधी हर्षवर्धन पाटलांनी साधली आणि त्यामुळे supriya sule यांनी मदत केली तर हीच बाब दौंड तालुक्यातही लागू होते. इथंही राहुल कुल यांच्या पराभवासाठी अजित पवारांनी जंगजंग पछाडले. तेव्हा आता राहुल कुल जरी भाजपकडून आमदार असले तरी त्यांनी जर अजित पवारांना धडा शिकवायचं ठरवलं तर खरं तर हे घडू शकतं. परंतु लोकसभा निवडणूक नरेंद्र मोदी यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. केंद्रात पुन्हा सत्तेत येण्यासाठी भाजप हर प्रकारे प्रयत्न करत आहे. ED, CBI पासून ते अनेक गोष्टी झाल्या होत आहेत आणि महाराष्ट्रात तर भाजप सत्तेतला प्रमुख वाटेकरी आहे.
सरकार भाजपच्या इशाऱ्यावर चालत असताना इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील आणि दौंडमधून राहुल कुल इच्छा असूनही अजित पवारांना दगाफटका करतील असं सध्या तरी होणं नाही, कारण त्यांच्या दोऱ्या भाजपच्या हातात आहेत. त्यामुळंच ते दोघेही अजित पवारांच्या विरोधात जाणार नाही असं वाटतं. आता अगदी सुरुवातीच्या लोकसभा निवडणुकीपासून या मतदारसंघात लागलेल्या निकालाकडे पाहूयात. म्हणजेच बारामती लोकसभेचे खासदार कोण झाले हेही बघूयात. बारामती लोकसभेसाठी 1957ला झालेल्या पहिल्या निवडणुकीत Congress चे केशवराव जेधे हे खासदार झाले. त्यानंतर 1962ला Congress चे गुलाबराव जेधे खासदार झाले. 1967 साली Congress चे तुलसीदास जाधव खासदार झाले. 1971ला पुन्हा Congress चे RK Khadilkar खासदार झाले. 1977 पर्यंत बारामतीकरांनी सलग Congress चा उमेदवार निवडून दिला. 1977 साली मात्र जनता पक्षाचे संभाजीराव काकडे हे खासदार झाले. 1980 दरम्यान Congress मध्येच दोन गट पडले. एक होता Congress आय म्हणजेच इंदिरा गांधी यांचा पक्ष आणि दुसरा होता Congress येस म्हणजेच Sharad Pawar यांचा पक्ष. त्यावेळी म्हणजेच 1980 साली झालेल्या निवडणुकीत Congress आय पक्षाचे शंकरराव पाटील खासदार झाले होते. त्यानंतरच्या म्हणजेच 1984 साली झालेल्या निवडणुकीत Congress येस पक्षाचे Sharad Pawar खासदार झाले. 1984ची निवडणूक वेगळी होती. इंदिरा गांधींच्या हत्येमुळं देशात Congress बद्दल सहानुभूतीची लाट होती. त्या लाटेत विरोधी पक्षाचे महाराष्ट्रात 48 पैकी केवळ 5 खासदार निवडून आले. त्यात पवारांच्या बारामतीचा समावेश होता. 1989मध्ये Congress आयचे शंकरराव पाटील हे लोकसभेवर निवडून गेले. त्यानंतर 1991 साली पहिल्यांदा Ajit Pawar बारामतीमधून लोकसभेवर निवडून गेले. नंतर Sharad Pawar यांच्यासाठी त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला आणि Sharad Pawar खासदार होऊन PV Narasimha Rao सरकारमध्ये संरक्षण मंत्री झाले. पुढे 1996 व 1998 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय राष्ट्रीय Congress पक्षातून Sharad Pawar येथून खासदार झाले. 1999 मध्ये सोनिया गांधी यांचा परदेशी असण्याचा मुद्दा काढल्यामुळं शरद पवारांची Congress मधून हकालपट्टी झाली आणि त्यांनी राष्ट्रवादी Congress पक्षाची स्थापना केली. 1999 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत Sharad Pawar राष्ट्रवादीकडून खासदार झाले. 2004 ते 2019 दरम्यान झालेल्या निवडणुकीत बारामती लोकसभा लढवलेल्या उमेदवारांना मिळालेल्या मतदानासह माहिती घेऊयात, ज्यामुळे अलीकडच्या काळातील बदलतं राजकारण आपल्या अधिक लक्षात येईल. 2004च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी Congress च्या Sharad Pawar यांना 6,34,555 इतकी मतं मिळाली, तर भाजपचे पृथ्वीराज जाचक यांना 2,11,580 इतकी मतं मिळाली. तब्बल 4,22,975 इतक्या मताधिक्यानं Sharad Pawar विजयी झाले होते.
2009मध्ये राष्ट्रवादीकडून Sharad Pawar यांची कन्या supriya sule पहिल्यांदा लोकसभेच्या रिंगणात आल्या. त्यांचा 3,36,831 मतांनी विजय झाला. supriya sule यांनी भाजपच्या कांता नलावडे यांचा पराभव केला होता. त्यावेळी supriya sule यांना 4,87,827 तर कांता नलावडे यांना 1,50,996 मतं मिळाली. 2014मध्ये नरेंद्र मोदी यांची लाट देशभर दिसली, ती बारामती लोकसभा मतदारसंघातही दिसून आली. परंतु या मोदी लाटेतही supriya sule खासदार झाल्या. सुप्रिया यांच्या विरोधात राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर उभे होते. त्यांचा 69,719 इतक्या फरकानं पराभव झाला. सुळे यांना यावेळी 5,21,562 तर राष्ट्रीय समाज पक्षाचे जानकर यांना 4,51,843 मतं मिळाली होती. 3 लाखांहून अधिक मताधिक्यानं निवडून येणारे Sharad Pawar व त्यांची कन्या supriya sule यावेळी मात्र केवळ सुमारे 70,000 मतांनी निवडून आले होते. यावेळी जानकर कमळ चिन्हावर लढले असते तर सुप्रिया पडल्या असत्या असेही बोलले गेले. 2019च्या निवडणुकीत मात्र supriya sule यांनी 6,86,714 मते मिळवत भाजपच्या कांचन कुल यांचा 1,55,000 मतांनी पराभव केला. कांचन कुल यांना यावेळी 5,30,940 मतं मिळाली होती. आता 2024मध्ये बारामती लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार? इथं काट्यानंच काटा काढला जाणार अशी चर्चा आहे. म्हणजे बारामतीमध्ये पवारांचा पराभव पवारांकडूनच करून आणायचा असे फासे भाजपनं टाकलेत. नेमकं काय होणार? अजित पवारांकडून कोण उमेदवार दिला जाणार? ननंद भावजईमध्ये म्हणजेच सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांच्या पत्नी sunetra pawar असणार का, की शरद पवारच मैदानात उतरणार? असे अनेक तर्कवितर्क सध्या लावले जात आहेत. परंतु जोपर्यंत तिकीट जाहीर होत नाही तोपर्यंत काहीच सांगता येणार नाही. याविषयी आपलं काय मत आहे ते व्हिडिओच्या खालील कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि यूट्यूब व फेसबुकवर जिथं आपण हा व्हिडिओ पाहताय तिथे for the people news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि फॉलो जरूर करा. धन्यवाद.